अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी बघा, उद्या दोन ऑक्टोबर बुधवार. खरं तर उद्याचा जो दिवस आहे हा पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांना ऋणांतून मुक्त करण्यासाठी, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी उद्या पितृपक्षातील शेवटचा दिवस, कारण उद्या आहे सर्व पितृ अमावस्या. <clears throat> खरं तर प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याची जी पौर्णिमा तिथी असते या पौर्णिमा तिथीपासून पितृपक्षाची, पितृपंधरवड्याची सुरुवात होते आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्ष जो आहे तो समाप्त होतो. वर्षभरामध्ये हे पितृपक्षातील पंधरा दिवस असे असतात जे पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित असतात, जे पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे पंधरा दिवस विशेष महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच उद्या असणाऱ्या सर्व पितृ अमावस्या तिथीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या रात्री झोपताना तुम्हाला एक संध्याकाळपासनं ते रात्री बाराच्या आत कधीही तुम्हाला फक्त दही भाताचा हा एक उतारा या ठिकाणी या दिशेला ठेवायचा आहे. दही भाताच्या उतार्यावरती ही एक वस्तू अर्पण करायची आहे. या पद्धतीने उद्याच्या दिवशी, उद्याच्या सर्व पितृ अमावस्येला तुम्ही दही भाताचा हा उपाय केला तर तुमच्या पाठी लागलेला कितीही मोठा पितृदोष असेल तो नष्ट होईल, पितरांच्या ऋणांतून मुक्तता होईल. कितीही तुमच्या घरातील कुठल्याही व्यक्तीला किंवा कुठल्याही सदस्याला जर पितरांचा श्राप लागलेला असेल तर त्यातून त्याची मोकळीक होईल. जेव्हा पितृश्राप लागतो किंवा पितरांचा दोष असतो तेव्हा घरात आर्थिक चणचण थांबत नाही, घराची प्रगती होत नाही, घरातील अडथळे थांबत नाही, घरामध्ये सतत विघ्न, नकारात्मकता, बाधा ह्या सगळ्या वाईट शक्ती ज्या आहेत ना घरामध्ये सतत ओढावत जातात. घरातील एखाद्या व्यक्तीचा कितीही काही केला तरी लग्नच जमत नाही किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचा आजारच जात नाही, कारण पितृश्राप असतो. ह्या सगळ्या श्रापातून, दोषातून मुक्त होण्यासाठी हा उत्तम दिवस आहे, सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. बघा, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी लोक श्राद्ध घालतात, पितरांच्या नावाने घास काढतात, पितरांच्या नावाने तर्पण करतात. ज्यांनाही पितरांना शांत करायचं असतं किंवा ज्यांनाही पितरा दोषातून मुक्त मुक्तता मिळवायची असते तर ते लोक खास करून या सर्व पितृ अमावस्येलाच उपाय करतात. आता उद्याच्या दिवशी आपल्याला एक संध्याकाळी सातच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही हा जो उपाय आहे हा करता येणार आहे. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. हा तांदूळ अख्खा असावा, व्यवस्थित असावा, घाण झालेला, पिवळसर झालेला, काळा पडलेला तांदूळ नसावा.
तर आपण एक मूठभर जे तांदूळ आहे ते एका वाटीमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा छान भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजला की त्या बघा हा जो भात आपण शिजवणार आहोत तो फक्त उपायासाठी असला पाहिजे, खाण्यासाठी नाही. शिल्लक राहिलेला भात तुम्ही फेकून दिला तरीही चालेल. हा भात शिजला, थोडासा थंड झाला की त्याच्यानंतर तुम्हाला एखादा वहीचा पुठ्ठा किंवा तुमच्या घरात एखादी यूज अँड थ्रोवाली काही प्लेट असेल, काही प्लास्टिकची प्लेट असेल, त्यामध्ये हा भात तुम्हाला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला या भाताच्या वरती दोन चमचे आंबट दही घालायचं आहे. दही जे घालतो ते आंबट असावं, ठीक आहे, म्हणून आंबट दही दोन चमचे घालायचं आहे. त्याच्यानंतर हा जो भात आहे हा भात थोडासा सरकवायचा आणि मध्ये एक खड्डा तयार करायचा, छोटासा एक खड्डा तयार करायचा. आता या खड्ड्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तीळ घालायचे आहेत. जे काळे तीळ असतात हे तीळ घालायचे आहेत. तीळ घालत असताना हाताच्या मुठीत घ्यायचे आहेत, ते मुठीतून सोडायचे आहेत. ठीक आहे. मुठीतून सोडत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः फक्त या एका मंत्राचा जप करायचा आहे आणि हातातील हे जे तीळ आहेत हे तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे भाताच्या तिथल्या मध्य मध्यभागी हे सोडायचे आहेत. याच्यानंतर तुम्हाला एक वात घ्यायची आहे. आपण देवघरात दिव्याजवळ दिव्यात जी वात घालतो हीच वात घ्यायची आहे. ही वात जी आहे ती छान तेलामध्ये भिजवायची आहे. त्यानंतर ही जी वात आहे ती तुम्हाला बरोबर तिथे जे तीळ ठेवलेले आहेत मध्यभागी त्या तिळांवरती ही वात ठेवायची आहे. वरून अजून एक चमचा तेल घातलं तरीही चालेल. त्याला एक छोटंसं वरती टोक काढायचं त्या वातीला आणि आता ही वात प्रज्वलित करायची आहे. ही वात प्रज्वलित झाल्यानंतर हा जो दही भाताचा उतारा आहे हा उतारा सगळ्यात पहिले तुम्हाला घरातल्या चारही दिशांना स्पर्श करायचा आहे. चहू बाजूंनी हा फिरवायचा आतमध्ये. त्याच्यानंतर तुमच्या घरातील असा एखादा व्यक्ती असेल ज्याचा विवाह जुळत नसेल त्या व्यक्तीवरून वरपासून खालपर्यंत सात वेळा उतरवा. एखादा व्यक्ती खूप आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीवरून वरपासून खालपर्यंत सात वेळा उतरवा. तुम्हाला हा दही भाताचा उतारा घरातल्या आजारी किंवा विवाह न जुळणाऱ्या, सतत नकारात्मक असणाऱ्या, ज्याला नोकरी मिळत नाही किंवा ज्याला यश मिळत नाही अशा प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा हा उतारा उतरवायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये असणारा पितृश्राप किंवा पितृदोष जो आहे तो त्या दही भाताच्या उतार्यामध्ये येऊन जाईल आणि दही भाताच्या उतारासोबत हा पितृदोष नष्ट होईल. एकच उतारा तुम्ही घरातल्या कितीही व्यक्तींसाठी यूज करू शकता, कितीही व्यक्तींवरून उतरवू शकता. स्वतःवरून उतरवायचा असेल तर घरातल्या एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला सांगा आणि स्वतःवरून देखील हा उतारा जो आहे तो उतरवून घ्या. त्याच्यानंतर हा उतारा तुम्हाला घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग आहे, जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. ठीक आहे. दक्षिण दिशेला ठेवल्यानंतर रात्रभर तो आपल्या घराच्या दक्षिण भागातच ठेवायचा. वात एखाद्या तासाने विझली तरीही चालेल, एक तास वात प्रज्वलित राहिली खूप आहे, एका तासाने विझली तरीही चालेल. घराच्या दक्षिण दिशेला दहीभाताचा उतारा रात्रभर ठेवून द्यायचा.
त्यानंतर मग तुमचं जे काम असेल, झोपणं असेल, जे काही, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल दुसऱ्या दिवशी, घटस्थापना आहे दुसऱ्या दिवशी सकाळी उठा, सगळ्यात पहिले सगळ्यात लवकर उठा, सगळ्यांच्या अगोदर उठा. त्याच्यानंतर हा दहीभाताचा उतारा जो आहे तो घराच्या बाहेर घेऊन जा, एक सूर्यास्ताच्या अगोदरच घेऊन जा. घराच्या समोर आजूबाजूला कुठेही मोठं एखादं झाड असेल किंवा जिथे पशुपक्षी येण्यासारखे असतील, मोकळी थोडी जागा असेल तर त्या ठिकाणी हा दहीभाताचा उतारा सोडून द्यायचा, ठेवून द्यायचा. घरात येण्यापूर्वी घराच्या बाहेर एक मगभर किंवा एक बादलीभर पाणी ठेवायचं, हातावर ते पाणी घ्यायचं, पायावर ते पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. बघा, हा उपाय किंवा हा उतारा केल्यानंतर कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल. तुमच्या मागे कितीही पिढ्यांचा असणारा काही त्रास असेल तर तो संपेल. तुमच्या घरामध्ये काही बाधा असेल, इडापिडा असेल, हा उपाय खरं तर प्रत्येक अमावस्येलाही तुम्ही करू शकता. आता प्रत्येक अमावस्येला जरी शक्य नसेल तरी उद्या सर्वात सिद्ध अमावस्या आहे, उद्या सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे, त्यामुळे उद्याच्या अमावस्येला तर आवर्जून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.